तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी आशा करते तुम्ही सगळे मजेत असणार. तर आज आम्ही आलोय शेताकडे. तर चला, तुम्हाला आमचं सगळं शेत दाखवते. हाय करा, हाय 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 करा.
हाय कर आरती, आमच्या शेतात आले.
सगळे शेताकडे आलेत आम्ही फिरायला. तर विहीर दाखवते तुम्हाला आता, चला. तर बघू शकणार, विहिरीला बघा किती पाणी आहे, भरपूर पाणी आहे. बघा किती सारी खोल पण आहे, बाप रे बाप. ते बघा, ते बोरांचे झाड आहेत, छोटे छोटे जे दिसत आहेत ना, ते बोरांचे झाड आहेत, बोरी. मी तुम्हाला ना तूर दाखवते आता. बघा तुरीचे झाड. तर हे बघा, ही आमची ताई बघा, तूर दाखवते तुम्हाला. बघा. होय, बघ छान आहेत ना? दे ग मला पण एक. तर हे बघा, तुरीच्या शेंगा बघा उकडून खाण्यासाठी. हे बघा किती छान मस्त फुलं लागले. अजून तूर एवढी लागली नाहीये, पण फुलं आले. तर बघा, हे घे, हे घे. तर
ही त्यांची सून.
हे त्यांची सून, ते काल दिली आम्ही ओळख करून. तर हे बघू शकणार, कापूस आहे याला बोलतात. आमच्या गावाकडे जास्त कपाशी जास्त कापूस बोलला जातो याला. आणि हे बघा, ही ज्वारी आहे, तर अजून लागली नाहीये ज्वारी. हे बघा, हे ज्वारीचं झाड आहे. तर हे बघा ज्वारी. तर चला बघूया आपण काय काय कसं कसं येते. तर बघा, हे सगळे कापूस वेचतायत. तर बघा यांनी किती कापूस आहे. संध्याकाळपर्यंत किती करतात बघू आपण. हे बघा, दाखव का. हे बघा, आणि मी एवढा काढलाय कापूस.
एका दिवशी 80 किलो वेचतो आम्ही.
80 किलो. आता आम्ही इकडेच राहतो आणि कापूस वेचतो. तर बघू शकता किती कापूस फुटलाय, तर तुम्हाला दाखवते. चला ग.
आता कापूस वेचते.
बघते, ट्राय करते, येते का, जमते का. तर हे बघा, असं फुलासारखं खूप सुंदर असतं. तर बघू शकणार, एक तुम्हाला ना मी तोडून दाखवते. तर हे बघा, मस्त फुलासारखं असतं. तर हे बघा, याच्यापासून आपले जे कपडे असतात ना, तर कपडे बनले जातात. तर आमच्या गावा साईडला जास्त हा कापूसच लावला जातो. तर हा बघा, मी एवढा काढलाय. तरी आमचं चालूच आहे, अजून किती काढणार आहे संध्याकाळपर्यंत काय माहिती नाही. तर चलो, आगे आगे चलते हैं, देखते हम. तर दाखवू शकणार, तर किती सारा पूर्ण व्हाईट व्हाईट शेत झालंय आमचं. तर हे शेत तर ह्या ताईच्या इकडे दाखव गं.
रोहित.
तर हे शेत जे आहे ना, तर ताईचे आहे आमच्या, तर तिच्या शेतातच आलोय आम्ही. तर लग्न वगैरे झालं, चला म्हटलं आज जायचंय आम्हाला उद्या, तर म्हटलं फिरून येऊया शेत. तर ताईचं शेत आहे, ताईच्या शेतात आलोय आम्ही. तर चला बघूया. अगं बाई, किती ग? आमच्याकडे ना असे ना जे आपले खोय बांधली जाते आणि त्याच्यात तो कापूस, हा ते खोय बांधली जाते,
जाते आणि त्याच्यात कापूस टाकला जातो.
बोल बाई आरती.
तर त्याच्यात तो कापूस वेचून टाकला जातो. तर हे बघा, हातातच जमा करत फिरले आहेत. तर ती जी ती ती ओढणी आहे ना, ती बांधून घे ना, कमरेला बांध आणि त्याच्यात टाक.
कारण आम्हाला खोय बांधायला आम्ही कपडा नाही आणला.
चालेल, पडेल, चला.
बस झालं, चला. तर चला आता पुढे जाऊया.
चला.
तर मजूर पण लावले कापूस काढण्यासाठी, तर आपण बघूया कसे ते वेचतायत. असं सुंदर वाटते, पूर्ण गार गार वाटते. आणि बघा मिरच्या किती मस्त मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत बघा, बघू शकणार. छान अशा मोठ्या मोठ्या मिरच्या लागल्या आहेत. तर चला, तर मजूर लावलाय, दोघं जण ते वेचतायत कापूस. तर हे बघा, इथे बैल आहेत, हे बघा. आणि हे लोक मला सोडून गेले, मी पाठीच थांबली. मी मिरचींच्या रानात गेली होती तिकडे, तर ते मला सोडून तिकडे गेलेत. चला त्यांच्याकडेच जाते मी आता. तर ते कापूस वेचतायत, इकडे दोघं जण आहेत आणि इकडे हे बघा बायका आहेत, कापूस वेचतायत. हे बघा, आम्ही तुरीच्या शेंगा तोडतोय. तर उकडण्यासाठी खूप छान लागतात उकडून खायला. तुम्हाला माहितीच असेल, मुंबईला येतात विकण्यासाठी. तर आमच्याकडे आम्ही लाईव्ह तोडतोय. तर बघा तुरीचं झाड, किती साऱ्या शेंगा लागल्या आहेत बघा. तर तिकडे माझी ताई पण तोडते, ताईला पण दाखव ग.
शेंगा तोडते बघा शेतातल्या, मस्त हिरव्या हिरव्या गार.
शेंगा तोडते,
<laughs> या शेंगा, मस्त शेंगा येत आहे.
शेंगा, तुरीच्या शेंगा. बस झालं.
तिकडे पाठीमागच्या पुढच्या झाडाचं
बसलोय आता खूप थकलो, एवढं भयानक ऊन आहे ना, बघू शकणार. आता सगळेजण बसलोय तर आम्ही. ते बिचारे दिवसभर कसे कामं करत असणार. तर आपल्याला आपण थोडा वेळ आलो तर ऊन लागतंय.
इकडे मी काढते.
तर ही बघा, ही मॅडमला सावलीत बसली तरी डोक्यावर घेऊन बसली. काय करायचं हिचं?
बाई.
हा काय प्रकार. बघू शकणार किती साऱ्या तुरीच्या शेंगा तोडल्या तर आम्ही. मस्त छान हिरव्या हिरव्या गार आहेत. बाकी ताईकडे पण आहेत आणि एवढे माझ्याकडे आहेत. तर चलो भेटूया पुढे.
चल रे.
बघा ताई मिरची तोडते आमची. तिला ठेचा बनवायचा आहे, मुंबईला घेऊन जायचंय ना, तिला ठेचा बनवायचा. मिरची तोडते, चला मी पण तोडते आता. हे बघा किती मोठी मोठी मिरची, मस्त छान हिरवी हिरवी गार. हे बघा कुठे ग, त्यांना दाखवते थांबा.
मिरची वाला मिरची, हिरवी हिरवी मिरची. आणि मिरचीकडे बघ ना, एकदम छान असं गार गार वाटतंय मस्त.
मी पण करू का?
हे बघ, केवढी मोठी मोठी आहे बघा मिरची.
मी पण करू का मम्मी? ते बघ ना तिथं.
काय पण लाल झाली बेटा.
मिरची बघा, मिरची शेतातली आमची हिरवीगार आहे, मस्त छान आहे.
मम्मी, हे बघ.
ताजी आणि एकदम फ्रेश मिरची शेतातली. बस.